नमस्कार मित्र हो, देवावतारी सद्गुरू संत balumama यांचा आज आपण एक चमत्कार जाणून घेऊया. त्यावेळी मामांची बकरी ही कर्नाटक राज्यामध्ये होती. त्या दिवशी मामांचा मुक्काम यादवाड या गावी होता आणि बराच प्रवास केल्यामुळे बकरी राखणारी मंडळी सगळी थकून गेलेली होती. त्यामध्ये काही पंधरा ते वीस वयोगटातील दंगामस्ती करणारी काही मुलं होती. ती दंगामस्ती करण्यामध्ये मग्न होती आणि एवढ्यातच मामांची बकरी एका पाटलाच्या शेतामध्ये गेली आणि त्या पाटलाचं पिकाचं प्रचंड मोठं नुकसान केलं. ही बातमी गावभर पसरली. पाटील मोठे तापट स्वभावाचे होते. ते तातडीने मामांच्या तळावरती आले आणि भांडू लागले. त्यांनी मुलांना शिव्यांची लाकोली वाहिली आणि मुलांच्या कडील सहा घोंगडी घेऊन ते घरी निघून गेले. संध्याकाळी पाचच्या सुमारास त्या पाच सहा मुलांना मोठी पंचायत निर्माण झाली, कारण आपल्याला अंतरायला घोंगडी नाहीत आणि मामांना सांगावं तर मामांच्या शिव्या खावं लागणार आणि आपल्याला तरी अंतरायला घोंगडी नाहीत. इकडे आड तिकडे विहीर अशी त्यांची परिस्थिती निर्माण झाली. शेवटी ती गावामध्ये गेली आणि शेजारच्या माणसांच्याकडे चौकशी करू लागली की या पाटलांच्याकडे घोंगडी आम्हाला मिळतील काय. परंतु सर्वांनी त्यांना सांगितले की पाटील हे तापट स्वभावाचे आहेत आणि हट्टी माणूस आहे, तो कुणाचंही ऐकणार नाही. शेजारची मंडळी त्या मुलांना म्हणालीत, आज एक पाटलाच्या घरी त्यांच्या जमातीचा एक स्वामी आलेला आहे, पाटील त्यांचंच ऐकतील, इतर ते कुणाचंही ऐकणार नाही. ती सर्व मुले स्वामींच्याकडे निघाली. स्वामी त्यांना वाटेतच एका घोड्यावरती दिसले. त्या मुलांनी स्वामींचं यथासांग दर्शन घेतले आणि घडलेला प्रकार सगळा त्या स्वामींना सांगितला. त्यानंतर स्वामी पाटलांना म्हणाले, अरे त्या मुलांची घोंगडी कशाला घेतलीस, त्यांची देऊन टाक घोंगडी, त्या घोंगडीचा मालक फारच वाईट आहे. त्यानंतर पाटलांनी सहा घोंगडी घेतलेली होती. सहा घोंगड्यापैकी पाटलांनी एक चांगलं घोंगडं आपल्याकडे ठेवून घेतलं आणि पाच घोंगडी त्या मुलांना दिली. ती बकऱ्याच्या तळावर मुले आल्यानंतर जो काय पाटलांच्या बाबतीत घडलेला प्रकार जो होता तो सगळा प्रकार त्यांनी बाळूमामांना सांगितला. त्यानंतर मामा दुसऱ्या दिवशी सकाळी पाटलाच्या घरी जे एक घोंगडं राहिलेलं होतं ते मागण्याकरता गेलेत. मामांना पाहताच पाटील म्हणालेत, मी ते घोंगडं देणार नाही, कारण माझं तुमच्या बकऱ्यांनी प्रचंड नुकसान केलेलं आहे आणि असले जरीचे फेटे घालणारे आणि रेशीम कपडे घालणारे आणि हातात छत्री घेणारे असे छप्पन धनगर मी बघितले. त्यावर मामा शांत होते. मामांनी शांतपणे पाटलांना म्हणले, तुमचं काय जे नुकसान झालेलं आहे ते मी भरून देतो, परंतु माझं घोंगडं द्या. त्यावेळी पाटील रागाने मामाला म्हटले, एवढा भरून देणार आहेस आणि असा गावोगाव फिरायला आहेस. तरीही मामा शांत.
परत एकदा मामाने विनंती केली की पाटील माझं घोंगडं द्या, तरीही पाटलांनी घोंगडं दिलं नाही. मग मात्र बाळूमामांच्या डोळ्यामध्ये अंगार वाहू लागला आणि मामा म्हणलेत, ह्या घोंगड्याचा प्रताप तुला दाखवूनच देईल. जर या घोंगड्याचा प्रताप तुला जर दाखवला नाही तर ह्या अक्कोळचा बाळू धनगर नव्ह, असं मामा रागारागाने म्हणलेत आणि तळावरती निघून आलेत. मित्रांनो, थोड्याच दिवसात मामांना उद्धट बोलण्याचं प्रायश्चित त्या पाटलांना जाणवू लागलं. पाटलांना झोपच येईनाशी झाली. पाटील झोपायचा प्रयत्न केला, झोप लागली तरी त्यांच्या समोर जरीचा फेटा, हातात काठी, खांद्यावर घोंगडे असं सदैव balumama त्यांच्या नजरेसमोर यायला लागले आणि ते रात्रीचं दचकून उठायचे. त्यांना निद्रानाशाचा त्रास जाणवू लागला. असेच काही दिवस गेल्यानंतर पाटलांना एका मोठ्या आजारानं गाठलं. त्यामध्ये त्यांचा प्रचंड पैसा खर्च झाला. उपचारासाठी त्यांना जमीन सुद्धा विकावी लागली. आता मात्र त्यांना मामांना उद्धट बोलण्याचा पश्चाताप जाणवू लागला. त्यांनी तातडीनं घोंगडं निंगापूरला मामा होते त्या ठिकाणी पाठवलं आणि घडलेला प्रकार सगळा मामांना सांगितला. त्यांनी मामांचं दर्शन घेतलं आणि मामांच्याकडे ती क्षमायाचना करू लागले. त्यावर मामा पाटलांना म्हणालेत, अरे आमची जीभ म्हणजे तलवारीचं पाता आहे, एकदा शब्द गेला की गेलाच, तो मलाही परत घेता येत नाही, त्याला आता मी काय करू. त्यानंतर थोड्याच दिवसामध्ये अतिशय हाल अपेष्टामध्ये पाटलांचा अंत झाला आणि त्यांच्या संसाराची अक्षरशः राख रांगोळी झाली. तर मित्रो, आजची बाळूमामांची लीला तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.